आपण या व्हिडिओमध्ये ऐकत आहोत मुक्ती कोण पथे हे बाबासाहेबांचे एका परिषदेतील हे भाषण आहे. बाबासाहेब म्हणतात, धर्मांतराचा विषय हा माझ्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. इतकेच नव्हे तर तुमचे पुढील सर्व भवितव्य माझ्या दृष्टीने त्याच्यावर अवलंबून असल्या कारणाने तो विषय मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. बाबासाहेब म्हणतात, धर्मांतराचा विचार जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो गहनही आहे. साध्या माणसाच्या बुद्धीला त्यांचे आकलन होणे कठीण आहे. तसेच साध्या माणसाला धर्मांतरासारख्या विषयाची समजूत पटविल्याशिवाय धर्मांतर कृतीत उतरविणे कठीण आहे, याची जाणीव मला पूर्णपणे आहे. बाबासाहेब म्हणतात, अस्पृश्यता ही काय बाब आहे व तिचे खरे स्वरूप काय आहे याचा तुम्हाला समज व्हावा म्हणून प्रथमतः तुमच्यावर होत असलेल्या जुलमाच्या कहाणीची तुम्हाला आठवण करून देणे आवश्यक वाटते. सरकारी शाळेत मुले घालण्याचा हक्क सांगितल्यामुळे, विहिरीवर पाणी भरण्याचा हक्क सांगितल्यामुळे, वरात घोड्यावरून नेण्याचा हक्क सांगितल्यामुळे बाबासाहेब म्हणतात, स्पृश्य हिंदूंनी मारहाण केल्याची उदाहरणे नेहमीच घडत असल्या कारणाने ती सर्वांच्या डोळ्यापुढे नेहमी असतात. परंतु मारहाण करण्याची दुसरी अनेक कारणे आहेत. बाबासाहेब म्हणतात, पायात बूट व मोचे घालून गावातून गेल्यामुळे छळ झाल्याचे उदाहरण देता येईल व पंचाच्या पंक्ती चपाती वाढल्यामुळे मारहाण केल्याचे उदाहरण नुकतेच घडले आहे. आणि अशा प्रकारचे जोर जुलूम झाल्याची व तुम्हाला अमानुष तऱ्हेने वागविल्याची अनेक प्रकारची उदाहरणे तुमच्या ऐकवात आले असतील व तुमच्यापैकी काहींना तर त्याचा प्रत्यक्ष अनुभवही आला असेल. जेथे मारहाण करता येण्यासारखे नसेल तेथे बहिष्काराच्या शस्त्राचा तुमच्या विरुद्ध कसा उपयोग करण्यात येतो हेही तुम्हास अवगत आहेच. मोलमजुरी मिळू द्यायची नाही, रानातून गुरांना जाऊ द्यायचे नाही, माणसांना गावात येऊ द्यायचे नाही वगैरे सर्व प्रकारची बंदी करून स्पृश्य हिंदू लोकांनी तुमच्या लोकास जेरीस आणल्याची आठवण तुम्हापैकी पुष्कळांना असेल. बाबासाहेब म्हणतात, अस्पृश्यतेचा प्रश्न हा वर्ग कलहाचा प्रश्न आहे. स्पृश्य आणि अस्पृश्य या दोन समाजातील तो कलह आहे. एका माणसावर होत असलेल्या अन्यायाचा प्रश्न नव्हे. हा एक वर्गाने दुसऱ्या वर्गावर चालविलेला आगळीकीचा हा प्रश्न आहे. हा एक वर्गाने दुसऱ्या वर्गावर चालविलेला अन्यायाचा प्रश्न आहे. हा वर्ग कलह सामाजिक दर्जा संबंधाचा कलह आहे. एका वर्गाने दुसऱ्या वर्गाशी वागताना आपले वर्तन कसे ठेवावे या संबंधाचा हा कलह आहे. बाबासाहेब म्हणतात, तुम्ही वरच्या वर्गाशी वागताना बरोबरीचे जर नसते तर चपातीचे जेवण घातल्यामुळे, तांब्या पितळेची भांडी वापरल्यामुळे, घोड्यावरून वरात नेल्यामुळे ही भांडणे झाली नसती. बाबासाहेब म्हणतात, जो अस्पृश्य चपाती खातो, उच्ची पोशाख करतो, त्याच्या पितळेची भांडी वापरतो, घोड्यावरून वरात नेतो, तो वरच्या वर्गाचे कोणतेही नुकसान करीत नाही, आपल्याच पदराला खार लावतो. असे असता वरच्या वर्गाला त्याच्या करणीचा रोष का वाटावा? या रोषाचे कारण एकच आहे व ते हेच की अशी समतेची वागणूक त्याच्या मानहानीला कारणीभूत होते. तुम्ही खालचे आहात, अपवित्र आहात, खालच्या पायरीनेच तुम्ही राहिलात तर ते तुम्हाला सुखाने राहू देतील. पायरी सोडली तर कलहाला सुरुवात होते, ही गोष्ट निर्विवाद आहे. तुमच्यात सामर्थ्य नसल्यामुळे तुमच्यावर जोर जुलूम होतो याबद्दल मला काडीचाही संशय नाही. या इलाक्यात तुम्हीच अल्पसंख्याक आहात अशातला काही भाग नव्हे. तुमच्याप्रमाणे मुसलमान देखील अल्पसंख्याक आहेत. ज्याप्रमाणे महारामांगाची दोन चार घरे गावात असतात त्याचप्रमाणे मुसलमानांचीही दोन चार घरे गावात असतात. त्या मुसलमानांच्या वाटेस कोणीही जात नाही, परंतु तुमच्यावर मात्र सारखं जुलूम चाललेला असतो. याचे कारण काय? हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याची खोज तुम्ही चांगल्या रीतीने केली पाहिजे. माझ्या मते बाबासाहेब म्हणतात, या प्रश्नाचे एकच उत्तर देता येईल व ते हे की त्या दोन मुसलमानांच्या घराच्या पाठी साऱ्या भारतातील मुसलमान समाजाची शक्ती व सामर्थ्य उभे आहे. याची जाणीव भारतातील लोकांना असल्यामुळे या दोन मुसलमान घरांच्या वाटी जाण्याची कोणाचीही हिंदूची सहसा छाती होत नाही. त्या दोन घरांच्या वाटेस गेले असताना पंजाबापासून ते थेट मद्रासपर्यंत मुसलमान समाज आपली शक्ती वेचून त्याचे संरक्षण करील अशी खात्री असल्यामुळे ती दोन मुसलमानांची घरे निर्भयपणे आपला व्यवहार करीत असतात.
तुमच्या बाबतीत हिंदू लोकांची खात्री असते की तुम्हाला कोणीही मदत करणार नाही, तुमच्याकरिता कोणी धावून येणार नाही, तुम्हाला पैशाची मदत होणार नाही व अधिकाऱ्याचीही मदत होणार नाही. मामलेदार व पोलीस हे त्यांचेच असल्यामुळे स्पृश्य व अस्पृश्यांच्या वादात ते जातीला जागतात, कर्तव्याला जागत नाहीत यांची त्यांना खात्री असते. या तुमच्या असहाय्य स्थितीमुळेच तुमच्याशी हिंदू लोक जुलमाची व अन्यायाची वागणूक करतात. बाबासाहेब म्हणतात, ज्या गावामध्ये अस्पृश्य लोकांवर हिंदूकडून जुलूम होतो त्या गावात इतर धर्माचे लोक नसतात अशातला काही भाग नाही. अस्पृश्यावर होत असलेला जुलूम अन्यायकारक आहे ही गोष्ट त्यांना पटत नाही असेही नाही. होतो हा अन्याय आहे असे मला वाटत असूनही ते त्यांच्या सहाय्यासाठी धावून जात नाहीत याचे कारण काय? तुम्ही आम्हाला का मदत करत नाही असा प्रश्न तुम्ही त्यांना केलात तर तुमच्या वादात आम्हाला पडायचे कारण काय? तुम्ही आमच्या धर्माचे असता तर आम्ही तुम्हाला सहाय्य केले असते असे उत्तर ते तुम्हाला देतील. यावरून एक गोष्ट तुमच्या ध्यानात येऊ शकेल की कोणत्याही अन्य मार्गाचा ऋणानुबंध तुम्ही जोडल्याशिवाय, कोणत्याही अन्य धर्मात तुम्ही सामील झाल्याशिवाय तुम्हाला बाहेरचे सामर्थ्य मिळू शकत नाही. याचाच स्पष्ट अर्थ असा आहे की तुम्ही धर्मांतर करून तरी अन्य समाजात अंतर्भूत झाले पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला त्या समाजाचे सामर्थ्य प्राप्त होऊ शकणार नाहीत. आणि जोपर्यंत तुमच्या पदरी सामर्थ्य नाही तोपर्यंत तुम्हाला व तुमच्या भावी पिढीला आजच्या दीनवाण्या स्थितीमध्ये दिवस काढावे लागणार आहेत. बाबासाहेब म्हणतात, हिंदू धर्माची रचना वर्गाच्या कल्पनेवर केलेली आहे. एकाने दुसऱ्याशी कसे वागावे याची शिकवण हिंदू धर्मात नाही. एका वर्गाने दुसऱ्या वर्गाशी कसे वागावे याची बंधने हिंदू धर्मात आहेत. ज्या व्यक्तीला प्राधान्य नाही तो धर्म मला स्वतःला मान्य नाही. व्यक्तीच्या जीवनाला समाजाची जरी आवश्यकता असली तरी समाजाची धारणा हे धर्माचे अंतिम ध्येय होऊ शकत नाही. व्यक्तीचा विश्वास हेच धर्माचे खरे ध्येय आहे असे मी समजतो. व्यक्ती ही जरी समाजाअंतर्गत असली, मनुष्य मात्र हा जरी समाजाचा एक घटक असला तरी त्याचा आणि समाजाचा संबंध आहे. बाबासाहेब म्हणतात, ज्याप्रमाणे पाण्याचा थेंब समुद्राच्या पाण्यात टाकला असताना त्याचा लोप होतो, तसा माणसाचा तो केवळ समाजात राहिला म्हणून लोप होऊ शकत नाही.
त्याचे जीवन समाजाच्या सेवेकरिता नसून स्वतःच्या उन्नतीकरिता आहे. ह्या एकाच कारणामुळे सुधारलेल्या राष्ट्रात एका माणसाला दुसऱ्या माणसास आपला गुलाम करून ठेवता येत नाही आणि हिंदू धर्मात व्यक्तीला प्राधान्य नसल्या कारणाने तो धर्म मला मान्य होऊ शकत नाही. बाबासाहेब म्हणतात, अस्पृश्य लोकांना कायदेशीर स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याची जास्त जरुरी आहे. सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत तुम्हाला प्राप्त झाले नाही तोपर्यंत तुम्हाला कायद्याने कितीही स्वातंत्र्य आहे असे काही लोक सांगतील. तुम्हाला कायद्याची मनाई नसेल तिकडे जाता येते, कायद्याची मनाई नसेल त्या प्रकारे बोलता येते, हे खरे, परंतु या स्वातंत्र्याचा काय उपयोग आहे? मनुष्य मात्राला जसे शरीर आहे तसेच मनही आहे. जितकी शारीरिक स्वातंत्र्याची आवश्यकता आहे तितकीच मानसिक स्वातंत्र्याचीही आवश्यकता आहे. नुसत्या शारीरिक स्वातंत्र्याचा काही उपयोग नाही. बाबासाहेब म्हणतात, शरीराचे स्वातंत्र्य कशाकरिता असते? ज्याला त्याला मनसोक्त व्यवहार करता यावा एवढ्याच करिता आहे. कैद्याच्या पायातील बेड्या काढून त्याला मोकळे करण्याचा मतलब काय? हेतू एवढाच की त्याच्या कर्तबगारीचा पूर्ण फायदा घ्यावा म्हणून. परंतु ज्या माणसाचे मन स्वतंत्र नाही त्याला असल्या बाह्यकारी स्वातंत्र्याचा काय उपयोग? मानसिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळा असून गुलाम आहे. ज्याचे मन स्वतंत्र नाही तो जरी कैदी नसला तरी तो तुरुंगात आहे. ज्याचे मन स्वतंत्र नाही तो जिवंत असून मेला आहे. मनाचे स्वातंत्र्य ही जिवंतपणाची साक्ष आहे, परंतु मानसिक स्वातंत्र्य आहे त्याचा लोप झाला नाही याचा पुरावा काय? मानसिक स्वातंत्र्य कोणाला आहे असे म्हणता येईल? जो आपली बुद्धी जागृत ठेवून आपले हक्क काय, आपले अधिकार काय व आपले कर्तव्य काय याची जाणीव करून घेतो त्याला मी स्वतंत्र म्हणतो. बाबासाहेब म्हणतात, जो आपल्या बुद्धीनुसार आपल्या आयुष्याचे ध्येय काय असावे व आपले आयुष्य कोणत्या कार्यात व कशा रीतीने व्यतीत करावे हे आपले आपण ठरवितो तोच माणूस स्वतंत्र आहे असे मी समजतो. बाबासाहेब म्हणतात, तुमच्यापैकी कोणालाही तुझी जात काय म्हणून विचारले तर तो चोखामेळा, हरिजन वगैरे सांगतो, पण महार आहे हे सांगत नाही. नामांतर करण्याची जरुरी पडल्याशिवाय कोणीही नामांतर करणार नाही. अशा प्रकारचे नामांतर करण्याचे कारण अगदी सोपे आहे.
अपरिचित अशा माणसाला अस्पृश्य कोण स्पृश्य कोण हे सांगता येणार नाही आणि म्हणून जोपर्यंत जात कळली नाही तोपर्यंत अस्पृश्य हिंदूच्या मनात कोणत्याही प्रकारची दूषित भावना उत्पन्न होत नाही. बाबासाहेब म्हणतात, प्रवासामध्ये अपरिचित स्पृश्य व अस्पृश्य बंधुभावाने वागत असलेले दिसतात, एकमेकांपासून बिडीपान घेतात, फळफळावळ घेतात, परंतु त्याच माणसाला ज्याच्याशी आपण व्यवहार करतो त्याची जात कळली व ती जात अस्पृश्य आहे असे समजले की त्याच्या मनात तिरस्कार उत्पन्न होतो, त्याला तिडीक येतं व आपल्याला फसवले म्हणून त्याला क्रोध येऊन प्रवासामध्ये जोडलेल्या मैत्रीचे पर्यवसान शिवीगाळीत व मारामारीत होते. हा अनुभव पुष्कळांना आला असेल अशी माझी खात्री आहे, असे बाबासाहेब म्हणतात. हा असा प्रकार का होतो हे तुम्हा सर्वांना अवगत आहे. तुम्हाला जी जातीवाचक नावे प्राप्त झालेली आहेत त्या नावांना इतकी दुर्गंधी लागलेली आहे की त्याचा उच्चार केला असताना देखील स्पृश्य लोकांना मळमळून येते. आणि म्हणूनच तुम्ही स्वतःला महार न म्हणता चोखामेळा म्हटले काय किंवा हरिजन म्हटले काय, त्यांना जे समजावयाचे ते समजतातच. तुम्हाला नामांतराची आवश्यकता भासते हे तुमच्या वर्तणुकीनेच तुम्ही सिद्ध केले आहे. बाबासाहेब म्हणतात, मला तुम्हाला एवढेच विचारायचे आहे की नामांतर करणे हे जर तुम्हाला आवश्यक वाटते तर मग तुम्हाला धर्मांतर करण्यास का हरकत असावी? धर्मांतर हे एका दृष्टीने नामांतरच आहे. धर्मांतराने होणारे नामांतर हे तुम्हाला जास्त फायदेशीर पडेल. मुसलमान म्हणून घेणे, ख्रिस्ती म्हणून घेणे, बौद्ध म्हणून घेणे, शीख म्हणून घेणे हे धर्मांतर तर आहेच, पण नामांतरही आहे. हे खरे नामांतर आहे. बाबासाहेब म्हणतात, या नामांतराला दुर्गंधी नाही, हे नामांतर आमूलाग्र आहे. बाबासाहेब म्हणतात, जुन्या नावाची घाण नव्या नावाला लागल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत तुम्ही हिंदू धर्मात राहाल तोपर्यंत तुम्हाला नामांतर करावेच लागेल. कारण नुसते हिंदू म्हणून चालणार नाही. हिंदू हा कोणी मनुष्य प्राणी आहे असे कोणीच ओळखीत नाही. महार असे सांगून भागणार नाही. असल्या मधल्या स्थितीत घोटाळत राहण्यापेक्षा आज हे नाव उद्या ते नाव असे नामांतर करीत बसण्यापेक्षा धर्मांतर करून कायमचे नामांतर तुम्ही का करू नये असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. बाबासाहेब म्हणतात, आधी आर्थिक उन्नती की आधी धर्मांतर, या प्रश्नाचाही विचार करणे मला आवश्यक वाटते. आर्थिक उन्नती आधी झाली पाहिजे असे म्हणणाऱ्या लोकांचे मत मला ग्राह्य होऊ शकत नाही.
आधी धर्मांतर मग आर्थिक उन्नती किंवा आधी आर्थिक उन्नती मग धर्मांतर हा वाद आधी राजकीय उन्नती की आधी सामाजिक उन्नती या वादासारखा शुष्क आहे. समाजाच्या उन्नतीला अनेक साधनांची आवश्यकता असते व ती सर्वच साधने आपापल्या परीने आवश्यक असतात. त्यात अमुक एकाचा उपयोग प्रथम करावयाचा व दुसऱ्याचा उपयोग नंतर करावयाचा असा अनुक्रम नेहमीच ठेवता येणार नाही. बाबासाहेब म्हणतात, आधी धर्मांतर की आधी आर्थिक उन्नती या प्रश्नाचे उत्तर आधी धर्मांतर असेच मी म्हणेन. जोपर्यंत अस्पृश्यतेचा कलंक तुमच्यावर बसला आहे तोपर्यंत तुमची आर्थिक उन्नती कशी होऊ शकणार हे मला समजत नाही. बाबासाहेब म्हणतात, दुकानदारी करण्याच्या हेतूने तुम्हापैकी कोणी जर दुकान घातले व तो दुकानदार अस्पृश्य आहे असे कळले तर त्याच्यापासून कोणीही माल घेणार नाही. नोकरी मिळविण्याच्या उद्देशाने जर तुम्हापैकी कोणी एकाने नोकरीकरिता अर्ज केला व अर्जदार अस्पृश्य आहे असे समजले तर त्याला नोकरी मिळणार नाही. कोणाची शेती विकायची झाली व तुम्हापैकी कोणी ती खरेदी करण्याचा विचार केला व मागणी करणारा अस्पृश्य आहे असे म्हणून समजले तर तुम्हाला ती जमीन कोणी विकणार नाही. आर्थिक उन्नतीचा कोणताही मार्ग तुम्ही स्वीकारला तरी अस्पृश्यता तुमच्या उन्नतीच्या मार्गात कायमची धोंड आहे. ती दूर केल्याशिवाय ही धोंड बाजूला व्हायची नाही. तुमच्यातील काही तरुण लोक आज शिक्षणाच्या मागे लागले आहेत आणि या शिक्षणाकरिता जिकडून पैसा मिळेल तिकडून पैसा मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. या पैशाच्या लालचीमुळे कित्येकांच्या मनात आहोत तेथेच अस्पृश्यच राहून उन्नती करून घेण्याकडे प्रवृत्ती दिसून येते. परंतु अशा तरुणांना मी असा एक प्रश्न विचारू इच्छितो. बाबासाहेब म्हणतात की शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या शिक्षणानुरूप नोकरी मिळवण्याचा मार्गच जर खुला नाही तर तुम्ही शिक्षण घेऊन काय करणार आहात? आपल्यातील शिकलेल्या पैकी पुष्कळसे लोक आज बेकार आहेत. याचे कारण काय? बाबासाहेब म्हणतात, माझ्या मते या बेकारीचे कारण पुष्कळ अंशांनी अस्पृश्यता हेच आहे. अस्पृश्यतेमुळेच तुमच्या गुणांचे चीज होऊ शकत नाही. अस्पृश्यतेमुळेच तुमच्या लायकीचे चीज होऊ शकत नाही. अस्पृश्यतेमुळेच तुम्हाला लष्करातून काढून टाकण्यात आले. अस्पृश्यतेमुळेच तुम्हाला पोलिसात घेत नाहीत. अस्पृश्यतेमुळेच तुम्ही कोणी वरच्या जागेवर चढू शकत नाही. अस्पृश्यता हा एक प्रकारचा शाप आहे. त्यापासून तुम्ही दग्ध झाला आहात व तुमच्या गुणांची राख रांगोळी झाली आहे.
अशा स्थितीत तुम्ही गुण संपादन ते काय करणार व केले तरी त्याचा काय उपयोग होणार? तुमच्या गुणांचे काही चीज व्हावे, तुमच्या शिक्षणाचा काही उपयोग व्हावा, तुमच्या आर्थिक उन्नतीची द्वारे खुली व्हावीत, अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही आधी अस्पृश्यता घालविली पाहिजे, म्हणजेच धर्मांतर केले पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, मी तुम्हाला असे स्पष्ट सांगू इच्छितो की माणूस धर्माकरिता नाही तर धर्म माणसाकरिता आहे. माणुसकी प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मांतर करा. संघटना करायची असेल तर धर्मांतर करा. सामर्थ्य संपादन करायचे असेल तर धर्मांतर करा. समता प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मांतर करा. स्वातंत्र्य प्राप्त करून घ्यायचे असेल तर जो धर्म तुमच्या माणुसकीला काहीच किंमत देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला देवळात जाऊ देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला पाणी मिळू देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? बाबासाहेब म्हणतात, जो धर्म तुम्हाला शिक्षण देऊ देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुमच्या नोकरीच्या आड येतो त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुमची पदोपदी मानहानी करतो त्या धर्मात तुम्ही का राहता? ज्या धर्मात माणसाशी माणुसकीने वागण्याची मनाई आहे, जो धर्म नसून शिरजोरीची राजवट आहे, ज्या धर्मात माणसाची माणुसकी ओळखणे हा अधर्म मानला जातो, जो धर्म नसून रोग आहे, त्या धर्मात अमंगल पशुचा स्पर्श केला असता चालतो पण माणसाचा स्पर्श चालत नाही, तो धर्म नसून वेडगळपणा आहे. जो धर्म एका वर्गाने विद्या शिकू नये, धन संचय करू नये, शस्त्र धारण करू नये असे सांगतो तो धर्म नसून माणसाच्या जीवनाचे विडंबन आहे. बाबासाहेब म्हणतात, जो धर्म अशिक्षितांना अशिक्षित राहा, निर्धनांना निर्धन राहा असे शिकवण देतो तो धर्म नसून ती शिक्षा आहे.